श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय समाजसेवी मंडळ संचलित श्री सिद्धेश्वर अन्नछत्र मंडळ शेटफळ श्री सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त यांच्या वतीने भक्तांसाठी मोफत अन्नदान सेवा देण्यात येते. हा उपक्रम गेले 24 वर्ष अखंडपणे सुरू आहे. या कार्यक्रमाचे संयोजक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब उर्फ दिनकर कसबे, खजिनदार विनोद पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य भारत कसबे, सागर वसंत कसबे, भाऊराव कसबे, प्रज्वल दिनकर कसबे, शुभम पाटोळे, समर्थ राहुल कसबे, आनंद कसबे, स्वामी पुजारी बापू कसबे, प्रकाश कसबे या सर्व अन्नछत्र मंडळाचे कार्याध्यक्ष व अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजयराज दादा डोंगरे, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व या मंडळाचे मार्गदर्शक मनोहर भाऊ डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम चालू असून या मंडळाचे पुढील वर्ष हे 25वे वर्ष असून रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त 5 दिवस ही सेवा, त्याचबरोबर पालखी सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत, अशी माहिती यावेळी मंडळाचे अध्यक्ष दिनकर कसबे यांनी दिली. यावेळी सचिन शिवाजी कसबे, कविता ओहोळ, ग्रामपंचायत सदस्य शेटफळ संतोष सिद्धेश्वर थोरात, किरण महादेव लोंढे, नितीन बाबू कसबे हे उपस्थित होते. हा स्तुत्य उपक्रम श्री सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येतो. स्वामी समर्थ बहुउद्देशीय समाजसेवा मंडळ संचलित श्री सिद्धेश्वर अन्नछत्र मंडळ यांच्या कार्याचं कौतुक ग्रामस्थांमधून व पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांमधून होत असून त्यांच्या हातून स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने असेच कार्य करत राहू ही सदिच्छा प्रत्येकांच्या मनामधून येत असून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छाही देण्यात येत आहेत.